रामकृष्ण हरी. श्री शिवलीलामृत कथासार अध्याय तेरा. या अध्यायामध्ये दक्ष यज्ञ विध्वंस, त्रिपुर दहन, मदन दहन, उमाशंकर विवाह, स्कंद जन्म, तारकासुरवध इत्यादी कथा आपण पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. जो सद्गुरू ब्रह्मानंद आहे, जो अर्पणेच्या हृदयरूपी कमळात रमणारा भ्रमर आहे, जो मदनाचा शत्रू आहे, गजाननाचा पिता आहे, त्याच्या चरणांना वंदन असो. त्या ब्रह्मानंद रूप शिवाच्या कृपेने हा ग्रंथ रचला जात आहे. सुत नैमिषारण्यात शौनकादिकांना कथा सांगत आहेत. दक्ष यज्ञ विध्वंस. त्रेतायुगात एक अद्भुत घटना घडली होती. दक्ष प्रजापतीने एक मोठा यज्ञ केला. त्यासाठी त्याने सर्व देवांना बोलविले, पण शंकरांना मात्र बोलविले नाही. दक्ष नेहमी शंकराची निंदा करी. खरे तर सदाशिव हा विष्णूला व ब्रह्मदेवाला, वेदांना आणि इंद्राला सदा सर्वांना पूज्य आहे, पण त्याची थोरवी न जाणता दक्ष त्यांची टवाळी करीत असे. हा नरमुंडाच्या माळा गळ्यात काय घालतो, हत्तीचे कातडे काय पांघरतो, दुर्गंधी कशी येत नाही त्याला, कवटी हातात घेऊन भिक्षा काय मागतो, स्मशानात काय राहतो, चिताभस्म फासतो, जितके अशुभ तेवढे यानं जवळ केलेलं आहे, भूते सोबतीला असतात, हे तर विशेषच. याला चांगला कोण म्हणेल, कोणाला काहीही देऊन टाकतात, योग्य योग्यतेचा विचारच नसतो, यांना देव कोण म्हणेल. रागाने सदा तिसरा डोळा उघडून आग ओकतो, त्रिभुवनाला जणू या क्षणी जाळायला निघालेला. याच्या डोक्यावरून नेहमी पाणी वाहत असते, नेहमी वाटेल तसा नाचतो आणि भक्त पाहिला की सर्वस्व देऊन टाकतो. दैत्यांना वाटेल तसे वर देऊन यानेच चढवून ठेवले आहे. याला लहान थोर कळत नाहीत. अशी दररोज दक्ष शिवाची निंदा करीत असे. एकदा काय झाले, दक्ष शंकराकडे कैलासावरती गेले, पण शंकराने उठून त्यांचे स्वागत केले नाही आणि या गोष्टीचा दक्षला फार अपमान वाटला. त्यामुळे ते शंकराची निंदा करीत असे आणि त्याला यज्ञात पूजा किंवा हवीर भाग देत नसत. त्याला ही कुबु कुबुद्धी सुचली म्हणजे आयुष्याची अवधी संपतच आली म्हणायची. दक्षची कन्या दाक्षायणी सती ही शिवाची पत्नी. ती कैलासावर वाट पाहत होती, माहेरचं निमंत्रण येईल मग आपण जाऊ यज्ञाला, पण बोलवणे काही आले नाही. त्यामुळे ती उदास झाली. शंकराजवळ तिने बोलणे काढले, कैलासनाथ, मला माहेरी यज्ञाला का बोलवले नाही? इतर कन्यांना पित्याने बोलावले आहे, विसर विसरले असतील, पण माहेरी जायला बोलावणे हवे कशाला? मी स्वतः जाऊन यज्ञ पाहीन.
शिव म्हणाले, प्रिये, माझं ऐक, तू मुळीच जाऊ नको. तुझा पिता माझी निंदा करतो. तो कुटील खल आहे. तू गेलीस तर तुझा तिथे अपमान मात्र होईल. ज्याच्या मनात प्रेम नाही त्याचे तोंडसुद्धा पाहू नये. तरी दाक्षायणी नंदीवर बसून माहेरी जाण्यास निघाली. काही गणांना तिने बरोबर घेतले. ती दक्षाच्या यज्ञमंडपात पोहोचली. त्यावेळी मंडपात अनेक ऋषी व देव बसलेले होते. त्यांना मोठ्या मानाची आसने दिलेली होती. दक्षाने सर्वांचा सत्कार केला, पण शंकरासाठी रिकामे स्थानही ठेवले नाही. दक्ष मध्ये बसला होता. कुंडात आहुती टाकल्या जात होत्या, पण शंकराबद्दल कोणतीही आस्था कुणालाच नव्हती. दक्षाने कन्येकडे लक्षही दिले नाही. त्याचे डोळे यज्ञकुंडातील धुराने व्याप्त झाले म्हणून आपण त्यांना दिसलो नाही असे दाक्षायणीला वाटले. ती नंदीवरून उतरली, पित्याजवळ गेली. तिने आईकडे पाहिले. तिचेही कन्येकडे समारंभाच्या धामधुमीत लक्ष गेले नसावे असे तिला वाटले. दक्षाने तिला पाहिले होते, पण मुद्दामच स्वागत केले नाही. त्याच्या मनात आले, हिला इथे कोणी बोलवले? ही आणि हिचा पती मला दृष्टीसमोरही नकोसे आहेत. दाक्षायणीचा हा अपमान सर्वांच्या लक्षात आला होता. सर्वजण मनात भ्यायले होते. दक्षाचा हा मोठा प्रमाद झाला होता. आता हे ब्रह्मांड जाळेल की काय अशी धास्ती देवांना वाटू लागली. दाक्षायणीला अपमान सहन झालाच नाही आणि तिने सर्वांदेखत अग्निकुंडात उडी घेतली. तेव्हा एकदम विजा कोसळल्या, धरणीकंप झाले, ब्रह्मांडात हाहाकार उडाला, कृतांताचा थरकाप उडाला. सृष्टी बुडेल की काय असे वाटू लागले. शिवगण शिवाकडे धावले. दक्षाच्या यज्ञात काय प्रकार घडला तो त्यांनी शिवाला सांगितला. दाक्षायणीने आत्मदहन केले हे समजताच शंकर फार क्रुद्ध झाले. त्यांना प्रचंड आरोळी दिली आणि रागाने आपला जटा शिळेवरती आपटल्या. त्यावेळी तेथे एक महापुरुष प्रगटला. तो प्रलयरुद्रच होता. बारा सूर्य आणि प्रलयाग्नी एक एकवटावे तसे त्यांचे तेज होते आणि त्याच्या तेजात सूर्य चंद्र गटांगळ्या खात आहेत असे वाटत होते. पृथ्वी बुडाली अशी हाकाटी भूलोकी पसरली. चौदा भुवने हादरली. दक्षाच्या मंडपात रक्ताचा पाऊस पडू लागला. दक्षाची सर्व शक्तीच नष्ट झाली. तो प्रलयरुद्र म्हणजेच वीरभद्र, शंकराच्या क्रोधाच्या अग्नीचं मूर्तिमंत झालेला. प्रचंड संख्येने शिवगण बरोबर घेऊन तो वीरभद्र दक्षाकडे धावला. ते अफाट सैन्य येताना पाहून देवयज्ञातील हवीची ह आशा सोडून पळू लागले. हातातील आहुती फेकून दिल्या. ऋत्विजही पळू लागले. कोणाची एवढी भयविव्हल स्थिती झाली की त्यांचे देहधर्म आवरण्यात काहींची वस्त्रे गळाली. चंद्र कोंबड्याचे रूप घेऊन पळाला. अग्नी मोराच्या रूपाने, यम बगळ्याच्या रूपाने, इतर देव अनेक पशुपक्ष्यांच्या रूपाने लपले. नवग्रह पक्षी होऊन पळाले. वीरभद्राने भयंकर वेगाने यज्ञमंडपावरती हल्ला केला व देवांची दानादान उडवली. त्यांची शस्त्रे भयंकर होती. पूषा, भग आदी देवांचे दात पाडले, डोळे फोडले, ऋत्विजांच्या दाढीमिशा उपटल्या, कित्येकांना भूमीवर आपटले तर कित्येकांचे हातपाय मोडून टाकले. वीरभद्राने उद्ध्वस्त केलेल्या मंडपात शंकरही मागोमाग घुसले. त्यांनी यज्ञाचे कुंड, वेदी, मंडप सर्वच उद्ध्वस्त केले आणि त्या शंकराला पाहताच ब्रह्मा आणि इंद्र केव्हाच पळाले होते. वीरभद्राने हातात नग्न खडग घेतले आणि दक्षाचा शिरच्छेद केला. तेव्हा हे शिर उडाले आणि खाली पडले. वीरभद्राने ते पायाखाली तुडविले. त्यावेळी सर्व देव शोकमग्न झाले व शंकराजवळ गेले. दक्षाला पुन्हा जिवंत करावे अशी सर्वांनी शंकरांना प्रार्थना केली. शंकर म्हणाले, त्याचे मस्तक परत आणा आणि मानेवर बसवा. पण वीरभद्राने ते पायाखाली दाबून ठेवले होते आणि ते तो देईना. जो शिव शिवाचा द्वेष करतो त्याची मी अशीच गत करीन, इत्यादी प्रकारे तो संतापाने गर्जना करीतच होता. त्याने मस्तक दिले नाही तेव्हा देवांनी शंकराच्या सांगण्यावरून बोकडाचे मस्तक दक्षाच्या देहाला जोडले. शंकराने दक्षाला जिवंत केले. नंतर तो बारा वर्ष अरण्यात तीर्थाटनास गेला. नंतर काशीमध्ये तो सहस्र वर्ष राहिला. पुढे दाक्षायणीने हिमालयाची कन्या उमा म्हणून जन्म घेतला. ती शंकराचीच उपासना करू लागली. हिमालय व त्याची स्त्री मेना यांना एक पुत्र झाला आणि त्याचं नाव मैनाक. उमा पार्वती हिमनगपुत्री म्हणून महामाया जगदंबा दक्षयज्ञात गेलेली सती पुन्हा जन्माला आली. उमा फार सुंदर होती. देव आणि विप्र तिचे दर्शन घेण्यासाठी उत्कंठेने येत असत. अष्टनायिकांचे लावण्य एकवटले तरी तिच्या नखाची सर त्यांना येणार नाही. तिच्या मुखाचे सौम्य तेज चंद्राला लाजवील असे होते. तीच ओंकार रूपिणी, ती अनंत शक्तीची स्वामिनी, आदिमाया आदिशक्ती अशी ती हिमालयाची कन्या शिवाची आराधना करीत होती. नंदीसह शंकर हिमालयात तप करू लागले. हिमालय त्याच्या दर्शनास आला. त्याने शिवाची पूजा केली, त्यांची पुष्कळ स्तुती केली. उमाही त्यावेळी आली. तिने शंकराचे पूजन केले. ती शिवाची सेवा करण्यासाठी तिथेच राहिली. नंदीसह शंकराची ती सेवा करी. तिच्या अनेक सख्याही तिच्याबरोबर होत्या. शंकर नेहमी समाधीतच निमग्न असे. त्रिपुरदहन. तारकासुराचे तीन पुत्र. ह्याच्या आधी उमेचा विवाह आपण तारकासुराच्या तीन पुत्रांच्या वधानंतर पाहणार आहोत. तारकासुरांचे तीन पुत्र तारकाक्ष, विद्युन्माली, कमललोचन अशी त्यांचे नावे होती. त्यांनी जप तप करून शंकरांना प्रसन्न करून घेतले.
तिघे रोज एक हजार कमळे वाहून शंकराची पूजा करीत. एकदा कमळे कमी पडली तेव्हा त्यांनी डोळे काढून वाहिले आणि पुन्हा एकदा कमळे कमी पडली तेव्हा मस्तकच वाहिले आणि शंकर महादेव प्रसन्न झाले. त्याने तिघांना पुन्हा जिवंत केले आणि त्यांना वरदान दिले. त्यामुळे ते लोकात फार श्रेष्ठ झाले. ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन त्यांना आकाशात फिरणारी तीन पुरे दिली व असा वर दिला की देवांची हजार वर्ष झाल्यावर अर्ध्या निमिषांत जो धनुर्धर नेमके शरसंधान करील तोच तुमचा या तिन्ही पुरासकट संहार करू शकेल. यानंतर त्या तिघांनी त्रैलोक्यात सर्वांना फार त्रास देण्यास सुरुवात केली. देव संस्थाने सोडून पळाले, लपून राहिले आणि मग सर्व देव विष्णूला शरण गेले, ऋषीही शरण गेले आणि विष्णू त्या सर्वांना घेऊन शंकराकडे गेले. त्या सर्वांनी त्यांची स्तुती केल्यावरती शिव प्रसन्न झाले आणि वर मागा म्हणाले. तेव्हा त्रिपुरवधाचा उपाय त्यांनी सांगितला. त्यांनी देवांना विचारला. शंकर म्हणाले, त्यासाठी एक दिव्य रथ पाहिजे. तेव्हा देव म्हटले, आम्ही रथ सज्ज करतो. तर तो रथ कसा निर्माण केला? देवांनी पृथ्वीचा रथ केला, त्याला चंद्र सूर्य ही चाके केली, मंदार पर्वत हा आस केला, चार पुरुषार्थ हे चार स्तंभ झाले, चार वेदवान हे बलवान अश्व झाले, विधाता हा सारथी झाला, शास्त्रांचे रश्मी लावले, पुराणे हे रथाचे तटबंद केले, उपपुराणे हेच खिळे केले, कनकाद्रीचे धनुष्य आणि शेषाची दोरी केली, विष्णू हाच बाण झाला. अशा त्या रथावरती शंकर आरूढ झाले आणि तो रथ रसातळाला जाऊ लागला. कोणालाही तो वर काढता येईना. तेव्हा नंदीने तो वर उचलला. मग शंकराने एका पायात एक पाय रथात आणि दुसरा पाय नंदीच्या पाठीवरती ठेवला आणि मोठे संगर करून त्रिपुरांच्या सेनेचा संहार केला. त्यावेळी असुरांकडे अमृतकुंडे होती. असुर सैन्य मेले तरी अमृत पाजून त्याला उठवीत, त्यामुळे वीरभद्राचा पराक्रम व्यर्थ ठरू लागला. तेव्हा शंकरांनी अद्भुत अस्त्र टाकून अमृताची कुंडे बुजवून टाकली. शंकराने सहस्र दिव्य वर्ष युद्ध केले, पण असुरांचा पराभव काही होईना. अंतरिक्षात त्रिपुरे फिरत होती, ती पडत नव्हती. शंकरांना त्यावेळी थकून घाम फुटला आणि तीच भीमा नदी झाली आणि नेत्रातूनही जलबिंदू पडत होते, त्याचे रुद्राक्ष झाले. असुर स्त्रिया पतिव्रता होत्या, त्यामुळे त्यांच्या पतीचाच विजय होत होता. तेव्हा विष्णूंनी बौद्ध रूपाने दैत्य स्त्रियांत वेदबाह्य पाखंड मताचा, चार्वक मताचा प्रचार केला आणि त्यामुळे त्यांच्यात अनाचार माजला.
त्यांचा परिणाम म्हणून दैत्याचे मनोधैर्य कमी झाले. इकडे शंकरांनी नेम धरून धनुष्यावर अत्यंत तेजस्वी बाण जोडला आणि पाशुपतास्त्राचा उपयोग केला. सात कोटी मंत्राचे तेज त्या मंत्राच्या ठिकाणी एकवटलेले होते. त्याने ते दिव्य अस्त्र सोडले तेव्हा पंचमहाभूतात उलथापालथ झाली. देव आणि दैत्य दोन्ही त्यावेळी अत्यंत घाबरून गेले. दैत्याची तिन्ही पुरे या अस्त्राने गळून जळून गेली. तृतीय नेत्रातील अग्नीची भर त्यातच पडली आणि देवांना फार आनंद झाला. ते शंकराची स्तुती करू लागले. तर तिकडे तारकासुर मात्र खूप संतापला होता. त्याने फारच भयंकर सहा संहार केला, कारण त्याच्या तीन पुत्रांची त्रिपुरे जळून पडली होती. तर इकडे तारकासुरांनी देवां देवांनी त्याला पळवून नेले, चंद्र सूर्य धरून ठेवले, गंगा वळवून भलतीकडे नेली, अप्सरांना आपल्या दासी केले. ब्रह्म विष्णू इंद्र आपापसात विचार करू लागले. तारकासुराचा वध करणे कोणासही शक्य नव्हते. शंकराच्या तेजापासून जर पुत्र उत्पन्न होईल तरच तो समर्थ होईल. पण शंकर तपश्चर्या करीत आहेत. दाक्षायणीच्या वियोगाने ते विरक्त झाले आहे. उमा त्यांची पतिभावाने सेवा करीत आहे. ती दाक्षायणीच आहे. तिच्याविषयी जर शंकराच्या मनात प्रीती व कामना उत्पन्न झाली तरच त्यांना पुत्र होण्याची शक्य शक्यता आहे. आणि हे कार्य कोण करेल? मदनाने जर शिवाच्या मनात प्रवेश केला तर ते शक्य होईल, असा विचार करून त्या देवांनी मदन आणि रती यास जगाला तारकासुरापासून वाचविण्यासाठी तू शंकराच्या मनात उमेविषयी कामना निर्माण कर, रतीने उम उमेच्या मनात प्रवेश करावा असे सांगितले आणि वसंत ऋतूचे सहाय्य घेतले व मदन रती शंकराजवळ आले. रतीने उमेच्या स्वरूपात प्रवेश केला आणि वसंत ऋतूने सर्व वन प्रफुल्लित केले. पक्षी किलबिलाट करू लागले. शिवाची समाधी भंग झाली. पक्ष्यांना दूर हकलण्यासाठी नंदी दूर गेले. शंकराला समोर मदन दिसला आणि उमा मदनाच्या मागे उभी होती. शंकराने मदनावरती तृतीय नेत्र उघडून रागाने पाहिले. तपोभंग झाल्याच्या रागाने त्यातून अग्नी निघाला आणि मदन जळून मेला. फाल्गुनची ती पौर्णिमा होती आणि त्या दिवशी मदन दहन झाले. तेव्हापासून त्या तिथीला हुताशिनी पौर्णिमा म्हणतात आणि मदनदहनाची कथा लोक स्मरतात. होळी होळीच्या दिवशी कामदहन किंवा मदनदहन हे साजरे केले जाते. उमाशंकर विवाह. मदनाचे दहन करून शंकर तात्काळ निघून गेले. रती शोक करू लागली तेव्हा इंद्र तिला म्हणाले, मदनाचे शरीर भस्म झाले तरी तो मनोमय राहून कार्य करेल. तुला त्याचा वियोग होणार नाही.
मदन हा कृष्णाचा पुत्र प्रद्युम्न म्हणून जन्मास येईल तेव्हा तुला पुन्हा शरीराने भेटेल. ब्रह्मदेवाला स्वतःच्या कन्येबद्दल अभिलाषा उत्पन्न झाली. त्यावेळी मदनाचा तो अपराध जाणून त्यांनी मदनाला शाप दिला होता की शंकराच्या दृष्टिपाताने तू भस्म होऊन जाशील. त्या शापाचा परिणाम म्हणून मदन आज दग्ध झाला होता. इकडे शिवप्राप्तीसाठी उमा तप करू लागली. सप्तर्षींनी शंकराला सांगितले, दक्षकन्येने पुन्हा जन्म घेतला आहे. ती हिमालयाची मुलगी उमा आहे. ती तुझ्यासाठी तप करीत आहे. तू तिचा स्वीकार कर. शंकरांनी बटूचा वेश धारण केला व तिची परीक्षा पाहण्यासाठी ते तिला भेटले. तिची विचारपूस केली. मी कैलासनाथ शंकराच्या प्राप्तीसाठी तप करीत आहे असे तिने सांगितले. तो म्हणाला, तू एवढ्या श्रीमंत हिमालयाची मुलगी त्या भिकारी शंकरासाठी कशाला या तारुण्यात व्यर्थ झुरतेस? तो कोपिष्ट आहे, उग्र स्वरूपाचा आहे, सापाचे अलंकार घालतो, स्मशानात भूतांबरोबर राहतो. त्यापेक्षा विष्णू किती सुंदर, श्रीमंत, सद्गुणी आहेत. तू त्यांच्यासाठी तप का करीत नाहीस? उमाला शिवनिंदा सहन झाली नाही. शिवनिंदका, एक शब्दही जास्त बोलू नकोस. इथून चालता हो. परत तुझे तोंड दाखवू नकोस. तू शंकराचा द्वेष करणारा दुष्ट आहेस. तुझी सावलीसुद्धा नको. मी तुला शिक्षाच केली असती, पण तू ब्राह्मण दिसतोस म्हणून सोडून देते. तिचे हे उत्तर ऐकून बटूचे रूप टाकून शंकर निजरूपात तिच्यासमोर प्रकट झाले आणि तेव्हा उमेचा आनंद काय वर्णावा. तिने तात्काळ कैलासनाथा शंकरा म्हणून त्यांच्या चरणी लोळण घेतली. शंकर म्हणाले, मी प्रसन्न झालो आहे. तुला काय हवे आहे? तेव्हा उमा म्हणाली, हे जगदात्मन, मला तुमच्या अर्धांगिनी म्हणून स्थान द्यावे. आणि शंकर तथास्तु असे म्हणून कैलासावरती गेले. उमा आनंदाने हिमालयाकडे गेली. सप्तर्षी शिवाचा निरोप हिमालयाला सांगावयास गेले. आपल्या कन्येचे तप सफल झाले. शंकर उमेचे पाणीग्रहण करण्यास तयार आहेत हे कळताच हिमालयाला फार आनंद झाला. अरुंधतीने उमेला पाहिले आणि म्हटले, नागराज, तुमची कन्या त्या कर्पूरगौर शंकराला अगदी शोभून दिसेल. सप्तर्षींनी चैत्र शुद्ध अष्टमी मन्मथ संवत्सर ही तिथी विवाह मुहूर्ताची निश्चित केली. नंतर सप्तर्षींनी सर्व देवांना हे वृत्त सांगितले. शिव आणि गौरी अर्थात उमा यांचे लग्न कधी होईल, त्यांना पुत्र केव्हा होईल आणि तारकासुराचा वध तो केव्हा करेल अशी देवांना उत्कंठा लागली होती. नंदीला पाठवून शंकरांनी सर्व देवांना बोलावले. देवांचे समुदाय घेऊन इंद्र आले, लक्ष्मीसह विष्णू आले, सावित्रीसह ब्रह्मदेव आले, अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी आपल्या शिष्यासह आले, सिद्ध आले, वसु, रुद्र, आदित्य, मरुत, गण, यक्ष, रक्षोगण, कुबेर, किन्नर, चारण, पितृगण, गुह्यक सर्व आले. लोकपाल, नवग्रह, अष्टनायिका, गंधर्व आपल्या आपल्या परिवारासह वाहनांसह देवांचा मोठा मेळावा जमला. भूतगणांसह व या सर्व देव ऋषी यांसह शंकर हिमालयाकडे आले. नागराजाने सर्वांना आदराने पूजले आणि त्यांचा सन्मान केला. त्यांना निवासासाठी सुवर्णप्रासाद दिले. शंकराचे विचित्र स्वरूप पाहून वराडी विस्मय करीत होते. अहो, हा किती वृद्ध आहे, हा किती पुराण पुरुष पुरुष आहे, हा गुणरहित आहे, नवरी तर पूर्ण सगुण आहे, असे ते बोलू लागले. हिमालयाच्या घरी नवनिधी अष्टसिद्धी राबत होत्या. कोठेही काही न्यून नव्हते, कारण ब्रह्मदेवानेच त्या सर्व साहित्य जमा केले होते. हिमालयाने देवक बसविले. नवऱ्याला लग्नमंडपात बोलवले. नवरा मिरवत आला. मधुपरकादी सर्व विधी झाले. लग्न घटका जवळ आली. वधू म्हणून वधू पार्वती मंडपात आणली गेली आणि पटा आरतीला उभी केली. सूर्याने लग्न मुहूर्त पाहिला होता. बृहस्पतींनी मंगलाष्टके म्हटली. लग्न लागले. मंगलवाद्ये वाजू लागली. नवरा नवरी होमाभोवती फेरे घालू लागली. याज्ञिक कृत्ये संपूर्ण झाली तोपर्यंत उमेचे प्रत्यक्ष दर्शन कोणासही झाले नाही. पण ब्रह्मदेवाला सहजच उमेची पदनखे दृष्टीस पडली आणि त्यांचे सौंदर्य पाहून ब्रह्मदेवाचे मन विचलित झाले. त्यावेळी त्यांची सृजनशक्ती व्यक्त झाली आणि संकल्पाने सृष्टी निर्माण करणाऱ्या त्या विधात्याच्या अमोघ वीर्यापासून अगदी सूक्ष्म रूप धारण करणारे साठ सहस्त्र वालखिल्य ऋषी उत्पन्न झाले. स्वतःच्या मनावरती नियंत्रण ठेवू न शकणाऱ्या विधात्याबद्दल शंकरांना क्रोध झाला. तोपर्यंत विधात्याला पाच मुखे होती. शंकरांनी त्याचे एक मस्तक छेदले, त्यामुळे विधाता चतुर्मुख झाला. विष्णूने विधात्याचे सांत्वन केले. सृष्टीची निर्मिती करण्याचे कार्य अखंड राहील असे सांगितले. स्कंद जन्म. शंकर पार्वतीला घेऊन कैलासास प्रयाण केले. त्यानंतर सर्व देवतांनी तिथे जाऊन तारकासुर किती त्रस्त करीत आहे याविषयी सर्व दुस्थिती वर्णन करून सांगितली आणि शंकरापासून जो पुत्र होईल तोच तारकासुराचा वध करू शकेल असे सांगून पराक्रमी पुत्र उत्पन्न करण्यासाठी प्रार्थना केली. देवांच्या कार्यासाठी शंकर पार्वती चतुर्युगपर्यंत एकांतात वास करून राहिली. परंतु शंकराच्या ठिकाणी तदर्थी वीर्य प्रवृत्ती होतच नव्हती. तोपर्यंत तारकासुराने देवांगना पळवून नेल्या. देवांना स्वर्गातून पदच्युत केले. ते इतर लोकात लपून राहू लागले. देव शंकराला पुन्हा एकदा शरण गेले आणि शिवपार्वती एकांतात होते. कोणालाही एकांत भंग करण्याचे धाडस होत नव्हते. देवांनी अग्नीला याचक म्हणून पाठविले. शंकराने त्याची अपेक्षा जाणली होती. त्यांनी पार्वतीला सांगितले की तू माझे अमोघ तेज या अग्नीला अर्पण कर. पार्वतीने शिववीर्य अग्नीला दिले आणि ते तेज अग्नीने जठारात धारण केले आणि तो गरोदर झाला.
तो लज्जित झाला. रानावनात एकटाच हिंडू लागला. त्यावेळी सहा कृतिका त्याला दिसल्या. त्या ऋषींच्या स्त्रिया होत्या. स्वर्गगंगेत त्या स्नान करून उन्हात अंग शेकत बसल्या होत्या. त्यावेळी अग्नीने आपल्या पोटातील गर्भ त्यांच्या पोटात घातला आणि साही जणी गरोदर झाल्या. त्यांना फार आश्चर्य वाटले. त्यांनी लज्जित होऊन आपले आपले गर्भ टाकले आणि त्या निघून गेल्या. त्यावेळी सहा गर्भ एकवटले व एक षडानन बालक जन्माला आला. त्याला बारा हात होते. कार्तिक महिन्यात कृत्तिका योगावर त्याचा जन्म झाला. मोर हे त्याचे वाहन. त्याच्या अंगी भस्म फासलेले होते. शंकराने हा आपलाच पुत्र आहे हे जाणून त्याला नेऊन उमेच्या स्वाधीन केले. तिने त्या बालकाचे सात वर्षापर्यंत लालन पालन केले. अग्नीने देवांना सांगितले, शिवाला पुत्र झाला आहे. तो सहा मुखांचा बारा हातांचा आहे आणि स्कंद असे त्याचे नाव आहे. देवांना फार आनंद झाला. स्कंद आता आपले कार्य करील असा त्यांना विश्वास वाटला. तारकासुराशी युद्ध करण्यासाठी देव आता त्याच्या नगरीवर चालून गेले. बहात्तर अक्षौहिणी सैन्य तारकाजवळ होते. तो युद्धासाठी नगराबाहेर आला. इंद्र स्कंदाकडे गेला. त्याला देवांचा सेनापती केले. दिव्य रथावरती तो आरूढ झाला. युद्धात सेनांचा पराभव होत होता. ते पळून कुमाराकडे गेले. त्यांनी त्यांची स्तुती करून तारकाचा वध करून जगाचे कल्याण करण्याची विनंती केली. तेव्हा स्कंदाने फार मोठे रूप धारण केले आणि तेहतीस कोटी देवांना बरोबर घेऊन तो तारकाशी युद्ध करू लागला. तारकासुराने नाना शस्त्रे अस्त्रे व शक्ती मारून देवांना त्राही त्राही करून सोडले. कुमाराने त्या सर्व शस्त्रास्त्रांचा मारा परतविला. असुरसेनेचा प्रचंड संहार केला. तारकाने एक भयंकर शक्ती इंद्रावरती फेकली. इंद्र घाबरून विष्णूचा धावा करू लागले. विष्णूने योगमाया पाठविली. तिने ती शक्ती परतविली. तारकाने असंख्य बाण मारले आणि ते सगळे कुमाराने गिळून टाकले. ब्रह्मास्त्रासह सर्व अस्त्रे कुमाराने गिळली. तेव्हा तारकाने कुमाराला मल्लयुद्धास आव्हान केले. स्कंदाने ते आव्हान स्वीकारले आणि सात दिवस दोघांचे मल्लयुद्ध चालू झाले. शेवटी स्कंदाने तारकाला गरागरा फिरवून आपटले. तेव्हा मातीचा घडा फुटावा तसा तारक फुटला आणि मरण पावला. देवांनी जय जयकार केला, पुष्पवर्षाव केला. स्वर्गात आनंदी आनंद झाला. सात वर्षाचा स्कंद देवसेनेचा अधिपती झाला. शिवपार्वती त्यावेळी वाराणसी येथे होते. त्यांच्या दर्शनासाठी स्कंदाने तिकडे प्रयाण केले. दोघांचे दर्शन घेतले व त्यांच्याजवळ राहून त्यांना सुख दिले. काही वर्षांनी स्कंदाला माता म्हणाली, मुला, तू आत्तापर्यंत ब्रह्मचारी राहिलास.
आता उत्तम स्त्रीशी विवाह कर आणि गृहस्थाश्रमाचा स्वीकार कर. स्कंद म्हणाला, स्त्रिया कशा असतात? पार्वती माता काय उत्तर देणार? ती सोपे सांगावे म्हणून म्हणाली, स्कंदा, मी स्त्री आहे ना, तशाच स्त्रिया असतात. होय ना, मग मला त्या मातेसमानच आहेत. स्कंदाचे हे उत्तर ऐकून पार्वती गप्प बसली. स्कंद म्हणाला, मी विवाह करणे शक्य नाही, मी स्त्रियांचे मुखही पाहणार नाही. असे म्हणून तो खोल गुहेत जाऊन लपून बसला. अंबा त्याच्या मागे धावली तेव्हा कुमाराने शाप दिला, ज्या स्त्रिया माझ्या दर्शनास येतील त्या सात जन्म विधवा होतील, पण जे पुरुष कार्तिकात कृत्तिकायोगी माझे दर्शन घेतील त्यांना गुरुची प्राप्ती होऊन ते मोक्षमार्गी होतील. ते कोणीही असले तरी सात जन्म उत्तम पुण्यभोग भोगून अंती पण पूर्ण पुरुषार्थ होतील. ऋषींनी कुमाराला विनविले, सर्व स्त्रीजातीला जर तू परान्मुख असलास तरी माता पार्वती तुला भेटण्यासाठी तळमळत आहेत. काशीस जाऊन तिला भेटून ये. त्यांचे मा म्हणणे मान्य करून स्कंदाने काशी येथे जाऊन पार्वती मातेची भेट घेतली. तिला आनंद देऊन ते त्यांच्या दुर्गमगडी स्थानी गूढस्थानी परत गेले. ही स्कंद पुराणातील कथा श्रवण केल्यास संकटे दूर होतात. श्री शंकरा, ब्रह्मानंदा, पूर्ण ब्रह्मा, अनादि सिद्धा, आनंदकंदा जगद्गुरु, तू श्रीधराला वरदान वरदान देणारा आहेस. हा शिवलीला अमृताचा तेरावा मधुर अध्याय श्रोते नित्य श्रवण करोत. श्री सांब सदा शिवपर्णमस्तु. ओम नमः शिवाय.